तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी मी मोहरीची भाजी घेतलेली आहे आणि मोहरीच्या भाजीबरोबर मी मूगडाळ घेतलेली आहे. तर आता आपण मोहरीची भाजी आणि मूग डाळाचा वापर करून छानपैकी अशी भाजी बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण ही मोहरीची भाजी आहे ती नीटनेटकी करून घेऊया. यामध्ये मूगडाळ आहे ती मूगडाळ आपण भिजत घालूया. या ठिकाणी मी भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. तर या पाण्यामध्ये मी जवळजवळ 1 चमचा मीठ टाकते आणि ही भाजी आहे, ही भाजी कोवळी आहे. तर ही भाजी आपण करण्यासाठी आपण सुरुवात करूया. तर हे देठ आपण कापून टाकूया आणि अशी कोवळी कोवळी पानं आपण भाजीसाठी घेऊया. आणि ही भाजी आपण 10 ते 15 मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये अशीच ठेवूया. तर आपल्याला कोवळी कोवळी अशी मोहरीची भाजी घ्यायची आहे. तर ह्याच्यातला कचरा असेल आणि वेगळ्या प्रकारचा जर झाडपाला असेल तो निवडून घ्यायचा आहे. तर भाजी मी व्यवस्थित निवडून घेतली आहे आणि काढून घेतली आहे चांगली चांगली भाजी. आणि ही मी मीठ घातलेल्या पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं मी अशीच ही भाजी बुडवून ठेवणार आहे. 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर ही भाजी मी काढून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेणार आहे. तर आता ही मी भाजी 2 ते 3 पाण्याने चांगली धुवून घेतली. तर आता ही भाजी मी कापायला सुरुवात करते. घेतलेली भाजी मी आता वेळीवर कापून घेते. वेळीवर कापल्यामुळे भाजी खूप अतिशय छानपैकी बारीक होते. तर ही भाजी मी वेळीवर कापून घेते.
तर मोहरीची भाजी ही गुणाने उष्ण उष्ण गुणाने तीक्ष्ण असल्यामुळे हिवाळ्यामध्ये याचं सेवन शरीराला अतिशय उपयुक्त ठरतं. या भाजीच्या सेवनाने शरीरामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते, म्हणून ही मोहरीची भाजी तुम्ही अवश्य सेवन करा आणि हिवाळ्यामध्ये ही खाल्ली पाहिजे. तर विळीच्या साहाय्याने मी बारीक भाजी अशी बारीक चिरून घेते. तर मोहरीची भाजी मी खूप बारीक अशी कापून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. तर अशी मी भाजी बारीक कापून घेतली. मोहरीच्या भाजीला एक तीक्ष्ण उष्ण गुण असतो, तो कमी करण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊया. आता हे मीठ मी टाकून घेतलंय भाजीवर. आता भाजीला मी हे 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेत. तरी कांदे मी बारीक कापून घेते आणि लसूण हा ठेचून घेते. ह्या ठिकाणी हे जे मीठ टाकलंय ना, हे मीठ ह्या भाजीला चांगलं असं चोळून घ्यायचंय. ही भाजी चांगली अशी कुस्करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवलात ना तर लहान मुलांपासून सर्वांनाही आवडीने खाल्ली जाईल ही भाजी. त्याच्यातला उष्ण तीक्ष्ण गुण कमी होतो, याचा कडवटपणा निघून जातो. तर हे असं पाणी असं ही भाजी मळून घेतल्यानंतर ही भाजी 5 ते 10 मिनिटं अशीच ठेवायची आहे. तर ही मी 5 ते 10 मिनिटं भाजी ठेवून देते. 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. तर आता ही जी भाजी आपण केलेली आहे ती भाजी आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊया. ही भाजी आपण अशी पिळून घ्यायची आहे.
तर ही पिळून घेतलेली भाजी तुम्ही पाहू शकता. तर आता हे पाणी मी हे टाकून देणार आहे आणि ही भाजी आपण भाजी बनवण्यासाठी वापरणार आहोत. पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलंय. तर आता आपण कापून घेतलेला कांदा आणि लसूण फोडणीला टाकूया. या ठिकाणी मी भाजीसाठी लाल तिखट वापरणार आहे. हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. हे साधारण अर्धा टीस्पून आहे. जसं तुम्हाला आवश्यकता वाटेल त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट वापरू शकता. कांदा लसूण चांगला मी परतून घेते. कांदा व्यवस्थित परतून झालाय. तर आता यामध्ये मी हिंग टाकते आणि लाल तिखट टाकते. त्यानंतर भिजवून घेतलेली मूग डाळ 2 चमचे टाकते मी. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर ह्या आता कापून आणि मीठ लावून चुरून घेतलेली मोहरीची भाजी मी यामध्ये मिक्स करते. ही भाजी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी भाजी ही मंद आचेवर शिजवून घेते. भाजी खाली करपू नये म्हणून यामध्ये मी आता पाणी टाकते ताटामध्ये. 2 मिनिटं झाली. भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही भाजी शिजण्यासाठी हेच पाणी, गरम पाणी आपण या भाजीमध्ये टाकून घेऊया. तर अजून मला पाणी लागेल असं वाटतं म्हणून मी यामध्ये गरमच पाणी टाकून घेते आणि ही भाजी मंद आचेवर 8 ते 10 मिनिटं मी शिजवून घेते. तर 8 ते 10 मिनिटं झाली तर आता भाजी आपण उघडून बघूया.
भाजीतलं पाणी पण आटलंय आणि भाजी पण शिजली आहे. तर आता आपण भाजीमध्ये खोबरं घालून घेऊया. त्या ओल्या खोबऱ्यामुळे भाजीचा स्वाद पण वाढतो आणि भाजीचा तीक्ष्ण उष्ण गुण पण कमी होतो. भाजी तुरट पण लागत नाहीये, म्हणजे सर्वजण आवडीने खातील अशी ही भाजी छानपैकी तयार होते. ही भाजी आता 2 मिनिटं आपण अशीच परतून घेऊया. 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकता भाजीमध्ये खोबरं छानपैकी मिक्स झालंय. तर ही भाजी आता खायला तयार आहे. ही भाजी मुख्यतः लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील अशी ही भाजी तयार झाली आहे. आणि हिवाळ्यामध्ये ही मोहरीची भाजी आवर्जून खावी, यामुळे शरीरामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. तर आता आपण भाजी काढून घेऊया. तर अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने मी मोहरीची भाजी बनवली आहे आणि भाजी खरोखर खूपच छान लागते. तर आता ह्यावर आपण थोडंसं खोबरं टाकूया. मोहरीची भाजी वेगळ्या पद्धतीने मी बनवली आहे. तर हे टिफिनला पण तुम्ही मस्तपैकी देऊ शकता आणि सर्वांना आवडेल अशी ही मोहरीची भाजी मी बनवली आहे. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.